मंडळी नमस्कार. सध्या पावसाळा सुरू झाल्यामुळे दूध व्यवसायाला बऱ्यापैकी दिवस आले असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. दूध व्यवसायाचे रेट त्या ठिकाणी अजूनही पाहिजे त्या प्रमाणात वाढलेले नाही, परंतु तरीही या व्यवसायामध्ये शेतकरी राजा आणि विशेषतः तरुण वर्ग टिकू नये. आज ना उद्या सरकार त्या ठिकाणी चौतीसच्या पुढे रेट देईल, चौतीसच्या पुढे दर देईल ही अपेक्षा घेऊन त्या ठिकाणी दूध व्यवसाय आजही त्या ठिकाणी परंपरेने सुरू असलेला त्या ठिकाणी केला जातोय. या दूध व्यवसायामध्ये वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी मंडळी त्या ठिकाणी आल्या आहे. दर जरी पडले असले तरी पण जास्तीत जास्त दूध उत्पादन होण्याकडे, उत्पादन करण्याकडे शेतकरी त्या ठिकाणी लक्ष देतोय. याच्यामध्ये इम्ब्रो नावाचा प्रकार असेल किंवा सेन्सर बेल्ट नावाचा प्रकार असेल, असे आधुनिक टेक्नॉलॉजी आपल्या गोठ्यामध्ये वापर करून तो गोठा त्या ठिकाणी आधुनिक करण्याचं काम काही तरुण करताय. माझ्यासोबत सांगोल तालुक्यातील कमलापूरमधील विनायक अनुसे नावाचा एक तरुण आहे, उच्च शिक्षित तरुण आहे मंडळी. या तरुणाने आपल्या या मुक्त संचार गोट्यामध्ये एच एफ गायींच्या गायींच्या गाड्यामध्ये सेन्सर बेल्ट या ठिकाणी लावला आहे. त्या बेल्टचा फायदा अत्याधुनिक बेल्ट असल्यामुळे त्या बेल्टचा फायदा भन्नाट मंडळी या ठिकाणी झाला आहे आणि गायी पूर्णपणे सुदृढ, गायी त्या ठिकाणी आरोग्य सदृढ झाले आणि गायी पूर्णपणे रोगमुक्त झाले आहे असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. एवढा भन्नाट फायदा या सेन्सर बेल्टचा विनायक अनुसे यांना या ठिकाणी झाला आहे. सेन्सर बेल्ट ही प्रक्रिया किंवा सेन्सर बेल्ट हे नेमकं काय आहे आणि या बेल्टचा कसा फायदा होतो ही सगळी माहिती एच एफ गाई पालन करणारे विनायक अनुसे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत.
नमस्कार, मी विनायक अनुसे. आमच्याकडे मुक्त संचार गोठा आहे. पस्तीस ते चाळीस लहान मोठ्या गाय आहेत. प्रत्येक गायींना सेन्सॉर सिस्टीम बसवलेली आहे. जिओ ह्या कंपनीची ती सिस्टीम आहे.
बर
त्या कंपनी सिस्टीममध्ये अनेक पॅरामीटर आहेत.
बर
त्या पॅरामीटरमुळं आपल्याला गायींना काय झाले म्हणजे एखादी गाय हिट किती हिटवर म्हणजे माझावर किती वाजता आली किंवा किती वाजता तिला भरवायचे आहे, ह्या सगळ्या प्राथमिक आयडिया येतात किंवा त्या त्या पॅरामीटरमध्ये तसं दाखवलेले आहेत. वेगवेगळे रंग दिलेले आहेत, ग्रीन, येलो आणि रेड असे वेगवेगळ्या रंगामध्ये आहे. ग्रीनमध्ये आल्यानंतर किती वेळ आहे गाय भरवायला किंवा किती वाजेपर्यंत भरू भरवू शकतो हा एक टायमिंग दिलेला असतो. बारा तास, अठरा तास, चौदा तास असं दाखवतो. एवढा वेळ आपल्याकडे शिल्लक आहे, इथपर्यंत भरवा, असा एक पॅरामीटर आहे. ह्या पॅरामीटरमुळं गोट्यातील कन्स्यू रेट वाढतो आणि कन्स्यू रेट वाढल्यामुळे गोटा जास्तीत जास्त फायद्यात येतो. दुसरी गोष्ट, एखाद्या गायला मस्टर्ड झाला किंवा इतर कोणता आजार झाला त्यामुळे गायचं रुमेन कमी झालं तर लगेच हेल्थ इश्यू म्हणून असा एक पॅरामीटर आहे. त्यामध्ये त्या हेल्थ इश्यू पॅरामीटरमुळे लगेच मॅसेज येतो मोबाईलला की अमुक अमुक नंबरच्या किंवा एक चौदा नंबर, अठरा नंबर, सोळा नंबर जो काय नंबर असेल ह्या गायला हेल्थ इश्यू झालेला आहे असं येतं. हेल्थ इश्यू झाल्यानंतर म्हणजे अनेक कोणताही रोग असू शकतो, कधी मस्टडीज असू शकतो किंवा अनेक कुठल्या गोष्टी असू शकतात. मग आपण ते डायग्नोस्टिक करायचं. हा एक त्या सेन्सरचा अतिशय मोठा फायदा आहे. दुसरी गोष्ट, गोट्यातील रेकॉर्ड हे अतिशय सुंदरपणे आणि व्यवस्थित ठेवता येतं. गायचं वेत कितवं आहे किंवा गायने वेल्यानंतर किती दिवस दूध दिलं, एकावन्न दिवस, बावन्न दिवस, पंचावन्न दिवस, भरवायची वेळ जर आपल्या लक्षात येत नसेल तर त्यात त्यामध्ये एक वेगळा पॅरामीटर आहे.
हं. हं. हं.
म्हणजे ते पॅरामीटर असं आहे की भरवायची वेळ सांगतो तुम्हाला, बाबा ही गाय येऊन किती दिवस मिल्किंगमध्ये, साठ दिवस, पासष्ट दिवस, ऐंशी दिवस, ह्या पॅरामीटरमुळे गाय कोणत्या वेळेला आणि कधी भरवायचे हे करेक्ट कळतं.
हं.
म्हणजे दोन महिने झाले, अडीच महिने झाले, तीन महिने झाले, हा एक पॅरामीटर अतिशय महत्त्वाचा आहे.
हं. हं.
असे अनेक पॅरामीटर आहेत छोटे छोटे की जे शेतकऱ्यांना ह्या पॅरामीटरचा एवढा बेनिफिट होतो, एवढा बेनिफिट होतो की आपण म्हणजे मुक्त संचार गोठा फायद्यात आणण्यासाठी सेन्सर सिस्टम ही अतिशय आणि काळाची गरज आहे असं मला तरी वाटतं.
बरं. मग ही सेन्सरकडं कसं काय तुम्ही वळला मग? कसं काय माहिती मिळाली तुम्हाला?
मी सर्चिंगमध्ये होतोच.
बरं.
कन्स्युरेटसाठी किंवा इतर गोष्टींसाठी चोवीस तास आपण गोट्यात राहू शकत नाही.
हं.
गोट्यात नसल्यामुळे अनेक गोष्टी आपण डायग्नोस्टिक करू शकत नाही. बाबा एखादी गाय आजारी आहे, एखादी गाय किती वाजता हिटवर आली, ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक कशा मिळतील ह्याच्याकडे ह्या शोधात होतो.
हं. हं. हं.
त्यानंतर मला एक सिस्टीम आहे असं समजलं की सेन्सरचे अनेक प्रकार आहेत.
हं.
मग बऱ्याच गोष्टी मी बघितल्या आणि स्वस्तात मस्त कोणती सिस्टीम असेल तर जिओची होती.
हं.
त्यानंतर ती सिस्टीम आम्ही घेतली आणि ऑपरेट करायला लागल्यापासून आता एक दोन वर्ष झालं अतिशय चांगले आणि सुंदर रिझल्ट आहेत तिचे.
हं. किती तुमचा खर्च वाचला? किती लहान मोठ्या गाई म्हटलं तुम्ही?
माझ्याकडे लहान मोठ्या म्हणलं तर तीस बत्तीसची संख्या आहे आता सध्या.
बरं, किती खर्च वाचला असेल सेन्सॉरमुळे?
सेन्सरमुळे कन्स्यू रेट सगळ्यात जादा आहे, म्हणजे शंभर टक्के गाय आमच्या तीन महिन्याच्या आत गाभण राहतात.
बरं. बरं.
आता सध्या जर सॉफ्टवेअर चेक केलं कुणी तरीसुद्धा शंभर टक्के गाय गाभण राहण्याचं प्रमाण शंभर टक्के आहे.
बरं.
अशा गोट्यात एकही गाय नाही की कन्स्यू झालेली नाही किंवा गाभण राहायला प्रॉब्लेम दिला, त्रास दिला असं होऊ शकत नाही. टायमिंगमध्ये भरवल्यामुळे कन्स्यू रेट वाढल्यामुळे इतर सगळ्या गोष्टी ह्या बेनिफिटमध्ये होऊन गेल्या.
खर्च किती वाचला असेल तुमचा? आता त्याच्या औषध उपचार खर्च झाला असेल तो किती वाचला सगळा?
खर्चाचं बोललं तर कसं होतं, लक्षात प्राथमिक स्टेजला जर उपचार केला तर कमीत कमी खर्च होतो आणि दुसऱ्या तिसऱ्या स्टेजवर जर गाय गेलं तर जास्तीत जास्त खर्च होतो.
हं. हं.
प्राथमिक स्टेजला काय नॉमिनल खर्च असतो.
हं.
मस्टडीज प्राथमिक स्टेजला झाली समजा तुम्हाला लक्षात आलं तर कमीत कमी खर्चात होतं आणि दुसऱ्या स्टेजवर मस्टडीज गेलं तर अठराशे, सतराशे, सोळाशे, म्हणजे कोणतं इंजेक्शन देत आहे, कोणता उपचार करताय ह्यावर अवलंबून राहतं.
हं. हं. हं.
त्यामुळे शंभर टक्के मला माहिती आहे प्राथमिक उपचार केल्यामुळं आणि पहिल्या स्टेजला लक्षात आल्यामुळं खर्च भयानक मोठ्या प्रमाणात वाचलेला आहे सेन्सरमुळे.
सेन्सॉरमुळे. मग आता ही कसं बेल्टची लाईफ किती दिवस राहते काय?
हे पाच वर्षाची लाईफ आहे आणि पाच वर्षासाठी प्रति वर्ष दोनशे रुपयाचा त्याला रिचार्ज आहे एका सेन्सरसाठी आणि प्रतिवर्ष दोनशे रुपये असल्यामुळे कॉस्ट अतिशय छोटी आहे आणि किंमतही छोटी आहे.
बरं. बरं. हां, हां. बरं.
एक पा साडेचार पाच हजारला एक सेन्सर मिळून जातो.
त्याचं मग गाय धुताना वगैरे काय अडचण?
गाय धुतली तर काय होत नाही, पावसात उन्हात काही काही त्याला अडचण येत नाही.
बरं, मशीन पण तुम्ही लावलाय?
मशीनना पण लावलेलं आहे, म्हणजे मशीनना जादा हे कोण वापरत नाही सध्या, त्यांचे ट्रायल चालू आहेत मशीनवर, पण आपण बघावं म्हणलं काय होते, पण हे जे मशीनना सुद्धा रिझल्ट चांगले आलेले आहेत, हीटचे वगैरे अलर्ट चांगले आलेले आहेत.
बरं. हं. बरं. बरं. हां, मग त्याला काय कॅम्प्युटर वगैरे लागतं का कसं काय?
काय आहे, तुम्ही कुठेही जावा, तुमच्या मोबाईलला एक ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक जसं व्हॉट्सअपला मेसेज येतात तसं मेसेज आले जातात, अलर्ट आले जातात, बाबा ही गाय हिटवर आहे, ही हेल्थ विषय, ही आता दहा वेणार आहे, म्हणजे अलर्ट एक येतो.
हं.
ही नऊ महिने आठ दिवस दिल्यानंतर, नऊ महिने आठ दिवस झाल्यानंतर काविंगचा एक अलर्ट येतो, किंवा गाय सात महिन्यानंतर ड्राय करा म्हणून अलर्ट येतो. असे अनेक प्रकारचे पॅरामीटर अलर्ट आहे त्यामध्ये.
बरं.
ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक कळतात. सहज बसल्या बसल्या मेसेज आला तर आपण बघतो बाबा ही गाय आता आठवायचे. काय काय गोट्यात अशी परिस्थिती होती, गाय वेळेला झाली तरी आठवायची लक्षात राहत नाही, किंवा किती महिने झाले हे कळत नाही.
हां, हां.
ह्या गोष्टीमुळे गोठा ती तोट्यात जातो, न आटवल्यामुळे लॅक्टेशनला कमी आल्यामुळे ती गाय खराब होऊन जाते.
हं. हं.
ह्या सगळ्या गोष्टींच्या बारीक सारीक गोष्टींचा अतिशय मोठा फायदा ह्या सेन्सर सिस्टीमचा आहे.
म्हणजे टेन्शनमुक्त झाला तुमचा गोठा.
अतिशय म्हणजे अतिशय टेन्शनमुक्त, चोवीस तास बसण्याची गरज नाही, लक्ष देण्याची गरज नाही. सहज मोबाईल काढला बघितला तर गोट्याची सगळी सिस्टीम आपल्याला समजून येतात. गाय किती प्रेग्नेंट आहेत, किती लॅक्टेशनमध्ये आहेत, किती जी काय तुम्हाला बघायची त्यात सगळं पॅरामीटर आहे.
बरं.
लहान किती आहेत, मोठी किती आहेत, हिप्पर किती आहेत, ओपन किती आहेत, फ्रेश किती आहेत, सगळ्या सगळ्या जेवढं तुम्हाला काय आवश्यक आहे त्या सगळ्या गोष्टी त्यात
वैरणीची वगैरे माहिती, खाल्लं किती काय?
त्यात रुमिनेशन कळतं. किती वेळ गायनं चावलं, बाबा एक तास पंचेचाळीस रवंत केला, एक तास पंचेचाळीस मिनिट चावले सकाळी, दुपारी किती, संध्याकाळी किती, रवंत किती केला हे कळतं.
बरं. रवंथ केलं. हां. हं. हं. आणि त्यामुळे मग ते टेन्शन कमी झालं.
हां, टेन्शन अतिशय कमी आहे त्यामुळे.
सुरुवातीला सेन्सर नव्हतं त्यावेळेस सारखं लक्ष द्यावं लागायचं का?
सेन्सर नव्हतं त्यावेळेस कन्स्यू रेट अतिशय कमी होता. गाय किती वाजता हीटवर आली काय अंदाजानं सगळं चालू होतं, त्यामुळे अंदाज कधी कधी चुकायचे, त्यामुळे नुकसान होत होतं.
हां. हां. हां.
प्रथम उपचार करता येत नव्हता, मस्टडीज झाला किंवा इतर काय झालं, आजारी पडले तर लक्षात येत नव्हतं.
हं.
ह्यामध्ये सेन्सरमुळे लगेच आठ तासाच्या आत लक्षात येते की बाबा ह्या गायला काहीतरी झाले, बघा हेल्थ इश्यूचा अलर्ट आला का बघतो आम्ही, मग डायग्नोसिस केलं का कळतं, त्यामुळे ते प्रथम उपचार केला का लगेच नीट होऊन जाते.
हं. हं. सेन्सर बसवताना मग ते बेल्टवर नंबर दिले, ते गाईचे नंबर आहे का ते सगळे ते?
हां, ते किती नंबरचे गाय ज्या त्या सेन्सरला ते ते नंबर अटॅच केले. समजा एक एक नंबरची गाय आहे तर एक नंबरला अमुक अमुक ह्या ह्या सेन्सर बेल्ट असा असा त्याचा नंबर असेल तर तो अटॅच केलेला असतो, त्यामुळे त्याच नंबरचा तो अलर्ट येतो.
हं. हं. गोठ्यामध्ये काय गा गाईंच्याकडे बेल्ट झाला, पण कॅमेरा वगैरे काय तसं काय बसवावं लागतं का?
त्याची तर काही सध्या आवश्यकता नाही आणि आपल्याकडे कॅमेरा वगैरे सिस्टीम पण नाही, असं आहे.
बरं. फक्त बेल्ट बसवला का झालं ते, आणि तो मग ते मोबाईलला कनेक्ट होतं सगळं.
विषय संपला. मोबाईलला कनेक्ट होतं, लॅपटॉपला, कुठेही तुम्ही जगात जाऊन बघू शकता, किंवा एखादा तुमच्याकडे मोबाईल नाही दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुमच्या बघू शकता.
बरं. बरं.
ते आपला ईमेल I D आणि पासवर्ड असेल तर ही सिस्टीम आपण कुठेही जगात जाऊन कुठेही ओपन करून बघू शकतो.
हं. बरं. आता सध्या दर कमी आहे, मग कसा व्यवसाय परवडतोय का सध्या?
सध्या व्यवसाय काठावर चाललेला आहे, पण ज्याच्या गोट्याचं नियोजन आहे व्यवस्थित ते थोडं बऱ्यापैकी आहे फायद्यात, पण म्हणावं असं काही नाही.
बरं. हं. हं. हं.
किती दर अपेक्षा आहे तुम्हाला सरकारकडनं?
पस्तीस रुपये बदल मिनिमम पस्तीस रुपये तर दर सरकारकडून अपेक्षित आहे.
पस्तीस रुपये राहिला तर परवडतो.
शंभर टक्के परवडते.
तुम्ही आता व- खुराकमध्ये हे घास प भुसा पण देताय, कसला ते भुसा आहे तो?
तो वैरणीचा कडबा आहे, त्या सीझनला आम्ही कट करून ठेवलेला होता.
बर बर
शंभर टन कडबा कट केलेला आहे.
हां.
पाच टनाच्या बॅगामध्ये त्याला मुरवून ठेवलेला आहे. पाऊस चालू झाल्यानंतर तो वाळला आम्ही ड्राय मॅटर देतो मुरघासाबरोबर खाण्यासाठी.
बर, मग ते हरभऱ्याचा कसला आहे?
हरभऱ्याचा भुसा वगैरे कधी वापरत नाही.
बर.
जिथं आपल्याला नैसर्गिक साधनसंपत्ती जे जवळजवळ मिळतं, कमी खर्चात ज्या मिळते त्या गोष्टी वापरल्या जातात आणि त्या वापरून जास्तीत जास्त नफा घेण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. हं. बरेच आता तुम्ही उच्च शिक्षित तरुण आहात, बरेच तरुण मुलं हौशी येतात, गोठे तयार करतात, लाखो लाखोच्या गायी घेतात, पण कालांतराने गोठे बंद पडतात आणि नको म्हणतात, धंदा परवडत नाही म्हणून नाव ठेवायला लागतात वगैरे, अशांना काय सल्ला देणार?
हे बघा, ह्या जगात कोणताही व्यवसाय केला तर त्यामध्ये सातत्य पाहिजे.
हं.
सातत्य नसेल तर ह्या जगातला कोणताही व्यवसाय सोपा नाही.
हं.
आणि ज्या व्यवसायात जो व्यक्ती किंवा जो माणूस सातत्य ठेवतो, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, तो माणूस शंभर टक्के त्या व्यवसायात सक्सेस होतो. हेच माझं त्या लोकांना सांगणं आहे.
सेन्सर बेल्ट लावल्यानंतर तुमचं टेन्शन मुक्त झालं, तरी पण आता सेन्सर लावल्यानंतर वैरण खुराक वगैरे ते आहे ते ठेवले का कसं म्हणजे?
हो, हां, ते सिस्टीम आहे तीच, त्यामध्ये काही कमी जादा करू शकत नाही आपण.
बरं. हं.
ज्या ज्या त्या गायच्या बॉडीवेटप्रमाणे ज्यांना त्यांना खुराक वेगवेगळा दिला जातो.
हं.
लहानना वेगळा दिला जातो, म्हणजे एक ते चार महिन्याच्यांना वेगळा जातो, चार ते आठ महिन्याच्यांच्या वेगळा जातो, आठ ते गाभण जाईपर्यंतचा वेगळा जातो, गाभण झाल्यानंतर दोन महिन्याचा म्हणजे आठ आणि नऊ महिन्याचा वेगळा जातो आणि लॅक्टेशन म्हणजे मिल्किंगमध्ये असणाऱ्या गायांना वेगळा दिला जातो.
हं. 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 सेन्सर आता ही फायदेशीर तुम्हाला ठरला. दुसरं असं मग कालवडींना पण लावला जातो का सेन्सर?
साधारणतः चौदा महिन्या झाल्या झाल्यानंतर आम्ही कालवडींना सेन्सर लावतो, म्हणजे हीट हीट येण्याच्या टायमिंगच्या अगोदर किंवा बारा तेरा चौदा ह्या दोन तीन महिन्यात आम्ही लावून टाकतो.
बरं. हं.
ज्यावेळेस ती हीटचा अलर्ट येणार आहेत किंवा तसे मुवमेंट वाटायला लागले तर त्या गायांना सेन्सर टाकून देतो आम्ही.
हं. तुम्ही मगाशी म्हणला रवंथ केल्याचं पण आपल्याला कळतं, मग कसं ते प असं प्रमाण?
त्याचं कसं आहे, एका तासात किती वेळा रवंत केला, एकशे पंचेचाळीस वेळा केला किंवा एका मिनिटात किती वेळा केला, ह्या सिस्टीमचं पॅरामीटरमध्ये आहे.
बर
त्यामध्ये बाबा दोन ते तीन ह्या वेळामध्ये किती वेळा रो रवंत केला असे पॅरामीटर आहे, ते लक्षात येते तिथं.
बर. हां हां, मग चांगलं रवंथ कुठलं किती कसं तुमच्या लक्षात आलं?
हे तिथं आलेख आहेत वेगवेगळे, ग्रीन आणि येलो दोन आलेख आहेत.
बर बर.
रवंतच्या आलेखावरून लक्षात येतं किती पॅरामीटर वर गेलेत, किती कमी झालेत. ज्या गाय आजार आहेत वगैरे त्याचा आलेख खाली आलेला असतो रवंतचा, त्यामुळे लगेच लक्षात येतं बाबा हिने कमी रवंत केला, एका तासात एवढ्या वेळा रवंत केला, नंतर आम्ही चेक करतो तिला.
हां हां. टेन्शन मुक्त झाला गोठा सेन्सरमुळं, समाधानी आहात.
शंभर टक्के टेन्शन मुक्त, शंभर टक्के एक नंबर समाधान आहे.
तर मंडळी आपण पाहिलं विनायक अनुसे तरुण उच्च शिक्षित शेतकरी यांनी मुक्त संचार गोठा या ठिकाणी चालू केला. या गोट्यामध्ये आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला. प्रत्येक गाईच्या गळ्यात सेन्सर बेल्ट बसवला आहे. हा बेल्ट एवढा फायदेशीर ठरला की यांचा गोठा या ठिकाणी मस्टडी असेल किंवा इतर काही रोग असेल ते रोग सगळे यांच्या गोट्यातून गायब झाले. त्यामुळे पूर्वी सेन्सर बेल्ट बसवण्याच्या अगोदर सारखं लक्ष देणारे विनायक अनुसे थोडे आता रिलॅक्स झालेले दिसत आहे आणि त्यामुळे ते आपल्या इतर डाळिंब शेतीकडे, इतर शेतीकडे लक्ष देत आहे. कारण सेन्सर बेल्टची किमया मंडळी ही भन्नाट किमया त्या ठिकाणी आहे आणि त्याचा अनुभव सध्या विनायक अनुसे हे घेत आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन शेतीविषयक यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, जे वास्तव आहे ते आम्ही दाखवतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना विनायक अनुसे यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांनी जे सांगितलं आहे ती वास्तविकता आपण तपासून खात्री करू शकता. धन्यवाद.